नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. महाराष्ट्र घरकुल योजना अर्ज प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि आता हा बघत आहोत आपण भाग 1. आता यामध्ये सविस्तर मी मोठा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, कारण की खूप महत्त्वाची आणि मोठी माहिती आहे. त्यामध्ये सर्व सविस्तर सांगितलेलं आहे की यामध्ये आता 6 निकष आहेत. लाभार्थी निवड प्रक्रियामध्ये 2 मुद्दे आहेत आणि प्रति लाभार्थी याच्यामध्ये 2 मुद्दे आहेत. तुम्हाला लागणार आहे यामध्ये 13 कागदपत्र आणि अर्ज कुठे करायचं हे इथे 2 ठिकाणं आहेत. आता ही संपूर्ण एवढी मोठी माहिती मी तुम्हाला 1 मिनिटात कसं सांगणार बरं? त्यासाठी तुम्ही जर तुम्हाला घरकुल योजना, तुम्हाला जर स्वतःचं घर हवं असेल, आता मुख्यमंत्री साहेब देत आहेत 1,30,000 रुपये आणि तेही जागा फ्री देणार आहे. हे सगळे पैसेही मिळणार, जागा फ्री मिळणार. त्यासाठी लवकरात लवकर जा आणि मोठा व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला सगळी सविस्तर माहिती कळेल.